अहमदाबादमध्ये काल भीषण विमान दुर्घटना झाली आणि आतापर्यंत 192 नातेवाईकांचे डीएनए नमुने घेतल्याची माहिती आहे. 5 मृतदेहांची ओळख पटलेली आहे. डीएनए चाचणीवरून मृतदेहांची ओळख पटवली जाणार आहे. अनेक मृतदेह जळालेल्या अवस्थेत आहे. तर या दुर्घटनेमध्ये 265 जणांचा मृत्यू झाला होता. तर आतापर्यंत 192 नातेवाईकांचे डीएनए नमुने घेण्याचं काम पूर्ण करण्यात आलेलं आहे. मृतांच्या नातेवाईकांच्या डीएनए टेस्टवरून मृतदेहांची ओळख पटवली जाणार आहे. अहमदाबाद सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हे डीएनए नमुने घेण्याचं काम सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चंद्रकांत शिंदे यांच्याकडून. चंद्रकांत सर, आता डीएनए टेस्टद्वारे मृतदेहांची ओळख पटवण्याचं काम केलं जात आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, कालचा जो अपघात आहे, जे विमान कोसळलं ते त्याच्यानंतर त्या इंधनाच्या टाकीचा स्फोट होऊन प्रचंड आग लागली. त्यामुळे जे प्रवासी होते तर त्यांचे जे मृतदेह आहेत ते इतके जळालेल्या अवस्थेत आहेत की त्यांची ओळख पटवणं कठीण आहे. तर ते ओळख पटवण्यासाठी ती DNA taste केली जाते. म्हणजे त्यांचे जे प्रवासी होते, त्यांचे जे नातेवाईक होते, त्या नातेवाईकांची DNA taste त्यांचे सॅम्पल घेऊन जे मृतदेह आहेत ते मृतदेहाचे DNA बरोबर त्याची मॅचिंग करून त्या मृतदेहांची ओळख पटवली जाणार आहे. आणि आतापर्यंत जर आपल्याला माहिती आहे, सिव्हिल लाईन्स हॉस्पिटल जे आहे अहमदाबादमध्ये, तिथे 192 नातेवाईकांचे DNA नमुने घेण्याचं काम पूर्ण झालं आहे आणि आतापर्यंत 5 मृतदेहांची ओळख पटल्याचं सांगितलं जात आहे. आणि बाकीचे जे मृतदेह आहेत ते अत्यंत जळालेल्या अवस्थेत असल्यामुळे त्याचं असं सांगितलं जातं की कमीत कमी 10 दिवस तरी त्यांची DNA taste पूर्ण होण्यासाठी लागेल आणि त्याच्यानंतरच त्या मृतदेहांची ओळख पटवली जाईल. मात्र ह्याच्यामध्ये आणखीन काही लवकर काम करून लवकर मृतदेहांची ओळख पटेल का याचाही अभ्यास केला जात आहे. आणि आता ही DNA taste सुरू असून बाकीचे अजून जे 192 झाल्यानंतर आता उर्वरित जी लोक आहेत त्यातले काही वेगवेगळ्या भागांमध्ये आहेत, तर त्यांना अहमदाबादला बोलवतील किंवा इकडे ते जे राहतात, म्हणजे समजा मुंबई आहे, झारखंड आहे, असे बाकीच्या ठिकाणचे जे मृतदेह आहेत किंवा परदेशातले जे प्रवासी होते ज्यांचा मृत्यू झालेला आहे, तर तिकडूनही त्यांचे जे DNA sample मागवले जाणार आहेत त्यांच्या नातेवाईकांचे आणि त्याच्यानंतर DNA sample match करून मृतदेह कोणाचा हे याची ओळख पटवली जाणार आहे आणि नंतरच ते मृतदेह त्या संबंधितांच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिले जातील. अंकिता.
निश्चित चंद्रकांत सर, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.